माननीय एन कोराणे सर, आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक, त्यांच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षता स्वीकारतील असं मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आपल्या शाळेचे सन्माननीय पर्यवेक्षक PM Kopare sir, यांना सुद्धा मी विनंती करतो. जे काही यश मिळवलं कुठल्या प्रकारची बाहेरून मदत न मिळता, हे खूप मोठं यश आहे. आता बरेच मुलांनी असं मला म्हटलं की सर, पर्सेंटेज कमी मिळालं. मी असं म्हणालो की पर्सेंटेज कमी मिळाले असतील ना, पण जे काय पर्सेंटेज मिळाले ते तुमचे आहेत. म्हणजे आपण जे काय गेल्या 2 वर्षापासून जे काय प्रयत्न करतो आहोत, त्या प्रयत्नाचं फळ म्हणजे आजचा जो काही रिझल्ट आलाय आपल्या विद्यालयाचा, म्हणजे आपल्या कला शाखेचा जवळपास 91-92% जो रिझल्ट लागलेला आहे आणि कॉमर्सचा आणि सायन्सचा 100% जो यश मिळालेला आहे. हे यश आपल्या सर्वांचा या ठिकाणी म्हणजे प्रयत्नांचं यश आहे मला असं वाटतंय. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही आणि सन्माननीय PM Kopare सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी पार पडत आहे. त्यानिमित्ताने आपल्या महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक BN Korane sir, Dr.Daivat Borkar sir, आपले सायन्स विभागाचे पर्यवेक्षक खोब्रागडे सर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी, आपली जी यशाची परंपरा जी आहे महात्मा फुले, ही यशाची परंपरा आपण कायम ठेवली. का करू? हा विचार या ठिकाणी समोर आला आणि काही आमचे प्राध्यापक बंधू या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना नेहमी मिळत असणारं गायडन्स. आणि आज जो आपण कार्यक्रम घेतो आहे तो कार्यक्रम का घेतो आहे, म्हणजे ह्या विविध योजना समजावून सांगणे, मार्गदर्शन करणे आणि त्या मार्गदर्शनाचा लाभ तुम्हाला सर्वत्र या ठिकाणी वर्षभर मिळत गेला. आणि तुमचा एक कला गुण आहे, कला कौशल्य आहे, विद्यार्थ्यामध्ये असणारे न्यूनगंड जो आहे, जे काही असेल ते सर्व समोर.
त्यावेळेस तुम्ही सर्जिकल स्ट्राईक केला. समजते सर्जिकल स्ट्राईक? दुसऱ्याच्या खोलीत जाऊन लढून विजयी होऊन येणे. दरवेळची परीक्षा वेगळी होती, त्यावेळेची परीक्षा पूर्णपणे वेगळी आहे. पर्सेंटेज कमी जरी असेल तरी आत्मविश्वास मिळवून आलेला आहे आणि हा आत्मविश्वासच माणसाला यशस्वी करतो, पर्सेंटेज यशस्वी करत नाही. पर्सेंटेज जे मिळायचे पहिल्यांदा त्यावेळेस तुम्हाला लक्षात येत होतं की यार ऑब्जेक्टिव्ह तर कोणीतरी सांगितलं आहे, हे तुम्ही पाहून लिहिलं होतं मागची सर्व, हे तुम्ही विचारलं होतं. त्यावेळेस असं काही झालेलं नाही. जे आहे तुमच्या मेहनतीच्या आणि टप्प्यामध्ये हे मार्क मिळतच असतात. 10वी आहे, 12वीत काही मार्क भेटतील, फर्स्ट इयरला भेटेल, परंतु तुम्हाला आत्मविश्वास जो प्राप्त झाला आहे ह्या आत्मविश्वासामुळे तुम्ही भविष्यामध्ये यश उत्तरोत्तर समोर समोर अजून अजून मिळवत जाल. पुढचं वर्ष थोडंसं चॅलेंजिंग आहे, तुमच्या नैतिकतेला आव्हान करणार आहे की 12वीमध्ये आत्मविश्वास जो मिळवला आहे तो आत्मविश्वास मला आयुष्यामध्ये कायम ठेवायचा आहे. दुसरा ऑप्शन असा आहे की तो मायक्रो काढली, तुम्ही चांगल्या पर्सेंटने पास होऊन जा, आत्मविश्वास झिरो. दुसरा आहे स्वतःच्या अभ्यासाने तुम्ही करत आहात, आत्मविश्वास 100% आहे, तुमचं करिअर तुम्ही तयार करत आहात, नैतिकता तुमच्यामध्ये ठासून भरली आहे, तुमचं कुटुंब आणि तुमची समोरची पिढी ही तुम्ही खूप चांगल्या रीतीने घडवत, खूपच चांगल्या रीतीने. जे काही संस्कार कराल पोरांना त्या तुम्ही त्या संस्कारात म्हणाल की मी कॉपी करून पास झाली नाही किंवा झालो नाही, तूही करू नको. नाहीतर तुम्ही पोराला हेच सांगाल परीक्षा आल्यावर, अबे पहा ना तुला काही सेटिंग जमते का? हा विचारसरणीमध्ये खूप मोठा फरक आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने ही जी स्टेप घेतली आहे ती स्टेप काही साधी स्टेप नाही आहे. खूप IAS लोक, हुशार लोक आहे ज्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला, तुम्हाला भविष्य चांगलं भेटलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्हाला समोर गेलं पाहिजे, याच्यासाठी ह्या सर्व गोष्टी आल्या. NEP 2020 जे पुढच्या वर्षी तुम्हाला भेटणार आहे, नवीन अभ्यासक्रम, नवीन पद्धती जी थोडीशी गोंधळ होऊन टाकणारी आहे. पहिल्यांदा जिथं तुम्ही प्रवेश घ्याल त्या शिक्षकाला विचारायचं की सर हे काय आहे. त्या दिवशी आमच्या विद्यार्थिनी भेटल्या, सर हे समजतच नाही आहे, मराठीचे दोन दोन पेपर होत आहे. मला माहित नाही त्यात काय आहे, मराठीचे दोन पेपर होत आहे.
एक 3 तासाचा होत आहे, दुसरा 2 तासाचा होता. मला पॅटर्न समजावून सांगतात, 11वीत सांगतात, पहा पॅटर्न समजते ना, पॅटर्न ऑफ क्वेश्चन पेपर, असा असा पेपर आहे. तो 11वीतही सांगतो, दुसऱ्याही महिन्यात सांगतो, तिसऱ्याही महिन्यात सांगतो, 12वीतही तेच ते रिपीट करतो. त्याच्यानंतर महत्वाचे मुद्दे काय आहे ते ते रिपीट करतो. लोकांना असं वाटत होतं महात्मा फुले 50% राहील ह्यावेळेस, पण आम्हाला गॅरंटी होती, कारण आमचे शिक्षक लोक काय मेहनत करतात वर्गात आल्यावर, वारंवार रिव्हिजन, वारंवार ड्रिल. तो विद्यार्थ्यांचा मॉरल कमी नाही झालं पाहिजे. मॉरल समजते ना, तर धैर्य कमी नाही झालं पाहिजे, करेज कमी नाही झालं पाहिजे, तो परीक्षेला चांगल्या रीतीने गेला पाहिजे. हे वारंवार बुस्टिंग केलं जाते तुम्हाला. त्या सर्वाचा परिणाम आज आपण 92% रिझल्ट बघा. अदरवाईज राहिलोच नसतो. लोक 40%वर आले, लोक 50%वर आले, परंतु आपला जो महात्मा फुलेचा जो वेगळा पॅटर्न आहे, हा पॅटर्न प्रशंसनीय आहे. तो सायन्सचा असो, कॉमर्सचा असो, आर्ट्सचा असो, तो प्रयत्नच करत राहतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा वेगळा पॅटर्न आहे आणि रिपीट पॅटर्न नाही राहत की ह्या वर्षी आपण हा केला म्हणून आपण सक्सेसफुल झालो तर पुढच्या वर्षी हाच करू, नाही, नवीन रिव्हिजन. लोकांना त्रास होतो, आम्ही लोकांना त्रास देतो, लोकांकडून आम्ही तयारी करून घेतो पहिले शिक्षकांकडून, मग ते तुमच्याकडे येतो. वारंवार यांना सांगितलं जातं की विद्यार्थ्यांसोबत असं बोला, इथपासून आम्ही सांगतो, वर्गात येऊन रिव्ह्यू घेतो आम्ही. समोर हे भेटेल की नाही माहित नाही, ते तुमच्यावर आहे. तुम्ही कॉलेज कशा पद्धतीने चूज करायचं का सर, हा त्यांचा ऑप्शन आहे. आम्ही हे नाही म्हणत की ह्या कॉलेजमध्ये घ्या, त्या कॉलेजमध्ये घ्या.
साठी आपण एकत्र आलो, ज्या संदेश घेण्यासाठी आपण आलेलो, अत्यंत कमी शब्दामध्ये सरांनी तो संदेश दिलेला आहे. मला ह्या ठिकाणी सर बोलत असताना महाभारतातला एक प्रसंग असा आठवतोय की पांडव 5 होते आणि कौरव 100 होते. आणि कौरव हे दुष्ट होते आणि पांडव हे त्यांच्याकडे कुठे ना कुठे सत्यता होती, संख्येने ते कमी होते, पण शेवटी विजय पांडवांचा झाला. म्हणजे सरांचा जो संदेश होता की आपण ज्या काही मार्गाने निघालोय आता कुठल्याही प्रकारची मदतीची अपेक्षा न करता स्वमेहनतीच्या भरोशावरती आपण कमी मार्क का असेना मिळवले, पण आपण उत्तीर्ण झालो. तुम्ही नैतिकदृष्ट्या स्वतःला ज्या ठिकाणी या ठिकाणी बसवता, तेव्हा तुम्ही हा प्रसंग जेव्हा आठवाल तेव्हा काही वर्षानंतर की आम्ही खरंच अशी परीक्षा पास झालो की ती भूतो ना भविष्यती होती. आणि आपल्या मनाला जेव्हा आत्मविश्वास निर्माण होतो की मी ही गोष्ट करू शकतो, मला कुठल्या मदतीची गरज नाहीये, हा आत्मविश्वास माणसाला पुढे नेतो. आणि मला तरी असं वाटतंय की शैक्षणिक धोरणाचा मूळ उद्देशच तो आहे की स्वतःचा आत्मजागृत करणे. सन्माननीय उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक सरांनी या ठिकाणी जो काही संदेश दिला आहे, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच सन्माननीय DS Sonpuse sir असतील, आपले सचिन वाडे सर असतील, शेंडे सर असतील, खोब्रागडे सर असतील, गुरमुले सर असतील आणि तुमच्या सर्वांचे मी इथे आभार मानतो. आणि सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की बा नाश्ता केल्याशिवाय कोणी पण जाऊ नका. खूप खूप धन्यवाद.